रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दहा वर्षाहून अधिक वयाच्या अल्पवयीन मुलामुलींसाठी ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. नव्या परिपत्रकानुसार आता दहा वर्षांवरील मुले स्वतःचं बँक खातं उघडून ते स्वतःच्या नावाने आणि नियंत्रणात हाताळू शकतात. हा निर्णय आर्थिक साक्षरतेच्या दृष्टीने महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. आरबीआयच्या नव्या मार्गदर्शक तत्वानुसार कोणत्याही वयाच्या मुलासाठी बचत खाते किंवा मुदत ठेव खाते नैसर्गिक पालकांच्या नावावरून उघडता येईल. विशेष म्हणजे आई हे पालक म्हणून मान्य करण्यात आले आहे. दहा वर्षांचं वय पूर्ण झाल्यानंतर मुलं स्वतःच्या नावावर खाते उघडू शकतात आणि त्याचे व्यवहार देखील करू शकतात, मात्र काही मर्यादांमध्येच. उदाहरणार्थ नियत रक्कम, मर्यादित व्यवहार व जोखीम व्यवस्थापनाचे नियम लागू असतील. जेव्हा अल्पवयीन खातेदार अठरा वर्षांचे होतील तेव्हा बँकांनी त्यांच्या सहीचे नव्याने नोंद घेऊन खात्याचे अधिकृतपणे पुन्हा प्रमाणन करावं लागेल. बँकेला यासाठी ग्राहकांशी संपर्क साधावा लागणार आहे. अल्पवयीन खातेदारांना A T M, debit card, chequebook आणि इंटरनेट बँकिंगची सुविधा देताना बँकांनी जोखीम मूल्यांकनाचे धोरण पाळावे लागेल. खाते कोण हाताळतं, मुलं की पालक, याची माहिती बँकांना स्पष्ट ठेवावी लागेल. तसेच या संपूर्ण प्रक्रियेत बँकांना केवायसीचा नियम काटेकोरपणे पाळावा लागणार आहे. यामुळे खातेदाराची ओळख, वय, पालकत्व अशा सर्व गोष्टींची खातरजमा आवश्यक राहणार आहे.